नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक आज आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून परिषद करायला सांगतो ज्या ज्यावेळी समजा एखादं समजा लाईट नसली सॅटेलाइट जर बंद पडलं तर निसर्ग कसा अंदाज देतो तुम्हाला एक ह्या याच्यानुसार दाखणार आहे तर तुम्ही बघा आज दिवस मावळत असताना असं लाल ला आभा झालेलं आहे तांबडं झालेलं आहे असं झाल्याच्या नंतर जवळपास बहात्तर तासामध्ये त्या ठिकाणी पाऊस येतो म्हणून हा आमदार निसर्ग देऊन जातो ज्या ज्या वेळेस समजा दिवस मावळत असताना पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती होते त्याला त्या, त्या भागामध्ये जवळपास तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी पाऊस येतो हे कारण निसर्ग सांगतो राज्यामध्ये आज आहे चौदा ऑगस्ट सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन तुम्ही काय करा सतरा तारखेपर्यंत तुम्ही शेतातले कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये सतरा तारखेपर्यंत हवामान कोरडं व उष्णता जास्त राहणार आहे कडकून राहणार आहे ही गरमी राहणार आहे की खूपच गर्मी राहणार आहे त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा आणि आता म्हणजे राज्यात आता म्हणजे सतरा तारखेनंतर मग राज्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात तर राज्यात तरी पण मग सांगायचं झालं तर युवागाव हे बोलू तर सुरुवातीला काय आपण पूर्व विदर्भाक बघू आज हे चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान पूर्व विदर्भाने म्हणजे जवळपास चंद्रपूर नागपूर त्याच्यानंतर यवतमाळ नांदेड बिलोली आपण सांगितलं होतं की तसंच लातूर अहमदपूर तसेच सोलापूर या भागापर्यंत ह्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस येणार आहे म्हणजे तिकडल्या भागामध्ये पण त्याच्यानंतर राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील स्थानिक वातावरण तयार होऊन रात्रीच्या लव्ही पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सर्वदूर पडणार नाही फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात एकंदरीत बस इथं उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे आता चौदा हजार सोळा सतरा पण जवळपास वीस शिल बावीसपर्यंत सूर्यदर्शन राहणार कडक राहणार आहे गर्मी पण खूप राहणारे अशी गर्मी राहणार आहे की जशी मुंबईला जशी असते गर्मी तशी गर्मी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत त्याच्यामध्ये त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर सातारा त्या भागत तीन सोला, आ, सांगली सोलापूर कोल्हापूर त्या भागात देखील आणखीन तीनच दिवस म्हणजे सतरा तारखपर्यंत चौदा पंधरा सोळा सतरा ऑगस्टपर्यंत कडकून गर्मी खूप राहणार आहे आणि त्याच्यानंतर अठराच्यानंतर सांगलीकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष जर पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगलीकडल्या शेतकऱ्यांनी आणखीन एक काळजी घ्यायची कारण की परत एकदा पुन्हा आणखीन एकदा जोरात पाऊस पडणार आहे आणि पुन्हा पूर परिस्थिती येऊ शकते म्हणून हा एक अंदाज सर्व शेतकऱ्यासाठी देत आहे राज्यात एक परत पुन्हा आणखी मराठवाड्याकडे बघू मराठवाड्यामध्ये देखील तुम्हाला एक सांगतो की आता चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान ऊन राहणार आहे गरमी इतक्या जशी मुंबईला गर्मी जाणार आहे पण तुरळक ठिकाणी रात्रीच्याला अर्ध्या तासाचा एक तासाचा पाऊस येईल पण सर्व दूर पडणार नाही फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे आणि परत आपण काय करू की आणखीन पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात तर पूर्व विदर्भ पश्चिम देखील दोन तीन दिवस आणखीन कडक ऊन पडणार आहे म्हणजे जवळपास अठरा तारखेपर्यंत ता कडक ऊन राहणार आहे गर्मी देखील राहणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचं पण राज्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील अठरा अठराच्या नंतर पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार पाऊस येणार आहे म्हणून सर्वांना एक विनंती आता ज्यांचे मूग काढायला आलेले आहे तुम्ही काय करा अठरा तारखेपर्यंत तुमचे तुमचे मोग काढून घ्या कारण की अठराच्या नंतर पाऊस येणारे पण जोराचा पडणार आहे शेतातून पाणी बाहेर आहे म्हणून हा झाला म्हणजे अठरा ऑगस्टपासून ते जवळपास दोन सप्टेंबरपर्यंत चांगले दोन पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि तुम्हाला सर्व सांगू इच्छितो की निसर्ग कसा कसा अंदाज देतो सर्व शेतकऱ्याला सांगतो ज्या ज्या वेळेस समजा आज तुम्ही बघा आज आहे चौदा औषधानं खूप ठिकाणी तांबडा आवाज झाला बघा आजपासून बघा बहात्तर तास मला तुमच्या ता भागामध्ये त्या भागामध्ये पाऊस येतो का नाही जिथं जिथं जास्त तांबडा आवाज दिसत त्या भागात तर जास्त पावसाची हजेरी लागते म्हणून हे अंदाज तुम्हाला निसर्ग सांगतं आहे म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून खास करून परत एक कालच अंदाज दिला होता पण परत एक आज देत आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगितलं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्यामध्ये आता ह्या चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान जवळपास चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर पुसद त्याच्यानंतर वाशिम हिंगोली त्याच्यानंतर नांदेड जिल्हा बिलोली आदिलाबाद त्याच्यानंतर अहमोदपूर त्याच्यानंतर इकडं कर्नाटकच्या बॉर्डरनं जवळपास ह्या दोन तीन दिवस म्हणजे थोड्या मोजक्या ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ह्या म्हणजे अठरा तारखेपर्यंत आता मुग आलेत काढायला तर तुम्ही तुमचे मुग काढून घ्या कारण की अठरा ते दोन सप्टेंबर चांगला पाऊस आहे मग त्याच्यानं पाऊस पडल्याच्यानंतर तुमच्या शेतामध्ये हार्वेस्टर जाणार नाहीत हार्वेस्टर जा न केल्यामुळं तुमचे मुग त्या ठिकाणी अडकून पडतील त्याच्यामुळं अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या मुगाची काळजी घ्यावी आणि अचानक वातावरणाबद्दल परत मेसेज दिला जाईल देल। धन्यवाद